सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज दिनांक बावीस सप्टेंबर, वार सोमवार. तर आजच्या या शुभदिनी घटस्थापना झालेली आहे. आदिमाया आदिशक्तीचं आज आपण स्थानापन्न केलेली आहे आपल्या मनाच्या गाभाऱ्यात, देवाच्या देवाऱ्यात. तर आजच्या या शुभप्रसंगी लोकाशा न्यूज टी व्हीकडनं आपल्याला सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण महिलांचा सन्मान करणार आहोत. तर त्यापैकी आज पहिल्या दिवशी आपल्या स्टुडिओमध्ये एकल महिला संघटनेच्या अध्यक्षा रुक्मिणी नागापुरे मॅडम आलेले आहेत. तर या निमित्ताने आपण रुक्मिणी मॅडमशी बातचीत करणार आहोत. तर सर्वप्रथम नमस्कार मॅडम, आणि आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
Thank you.
तर आपला पूर्ण परिचय ऐकायला आवडेल मॅडम आम्हाला.
मी रुक्मिणी रमेश नागापुरे, राहणार बीड. मी मागील तीस वर्षापासून बीडमध्ये राहते. माझं माहेरही बीड तालुक्यातलंच आहे. माझं शिक्षण लग्न झालं त्यावेळेस मी आठवी होते, परंतु आज मी एम ए झालेले आहे. प पत्रकारिता पण झालेली आहे आणि दोन वर्षाचे दोन वेगवेगळे I T I पण केलेले आहेत. कॉम्प्युटर वेगवेगळे कोर्स केले. शिक्षण म्हटलं तर मी आजपर्यंतही अजूनही थांबलेली नाही आहे. मॉन्टेसरी कोर्स करून घेतला, M S I T course करून घेतले, टॅली, डी टी पी सर्व कोर्स करून घेतलेले आहेत.
ओके. तर आता तुमच्या बोलण्यातून मी असं ऐकलं की तुमचं आठवीला असताना लग्न झालेलं आहे, म्हणजे अर्थातच तुमचा बालविवाह झाला त्या काळी. तर मग नेमकं रिझन काय होतं की तुम्हाला खूप कमी वयात लग्न झालं तुमचं?
तो काळच तसा होता की पहिले खूप लहान वयातच मुलीचं परस्पर लग्न जमवून टाकायचे नातेवाईकामध्ये, तर त्याच काळात मी पण बळी पडले असं म्हणता येईल मला. मला म्हणजे एवढ्या लहान वयात लग्न झालं, परंतु मला लग्न ही संकल्पनाच कळत नव्हती. तरी पण मला ह्या सगळ्या सामोऱ्याला सामोरं जावं लागलं, कारण जवळच्याच नातेवाईकामध्ये द्यावं लागलं.
ओके
तर परंतु एक हे की मी शिक्षण मात्र सोडलं नाही. माझ्या पतीने मला सपोर्ट केला आणि मी आठवीला जे होते ते दहावीपर्यंत शिक्षण कंप्लीट केलं ते असताना.
ओके, म्हणजे तुमच्या मिस्टरांचा तुम्हाला सपोर्ट होता शिक्षणासाठी.
हो हो.
अरे वा, तर त्यांच्यामुळे तुमचं शिक्षण पूर्ण होऊ शकलं थोडक्यात.
नाही, माझे मिस्टर दोन हजार अकराला एक्सपायर झाले, तर त्यावेळेस माझं फक्त बारावीपर्यंत शिक्षण झालेलं होतं. पण मला हे स संघर्ष करत असताना शिक्षण खूप महत्त्वाचं वाटलं आणि माझा जो संघर्ष सुरू झाला तो माझे पती वारल्याच्या नंतरचा सुरू झाला. मी माझं शिक्षण, माझ्या मुलांचं शिक्षण आणि दोन हजार अकरा ते चौदापर्यंत, दोन हजार चौदापर्यंत माझा मोठा मुलगा इंजिनिअरिंगला लागला आणि छोटा आठवीला होता. माझं स्वतःचं शिक्षणही मी त्यावेळेस ॲडमिशन केलं, माझ्या मुलांचंही केलं आणि स हे म्हणजे मुलांचं माझं आणि मी महिलांना पण वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग द्यायचे. त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मी अर्थार्जन पण जमा करत होते. म्हणजे माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं कलाकौशल्य होतं. त्या कलाकौशल्याच्या माध्यमातून मी महिलांना जवळपास बीड तालुक्यातल्या जवळपास तीन हजार महिलांना मी ट्रेनिंग दिलेलं आहे कलाकौशल्याचं. माझ्याकडे ब्युटी पार्लर होतं, मेहंदी, रांगोळी, विणकाम, भरतकाम, मायक्रोमनेटिंग, ब्युटी पार्लर, शिवण क्लास, पिकोफॉल, असंख्य असे वेगवेगळे माध्यमातून मी पैसे कमवत होते आणि तेही शासनाच्या अंतर्गत कला कला महिलांना दिल्या आणि मी त्या माध्यमातून माझ्या मुलाला एका इंजिनियर केलं. हे दोन हजार अकराला माझ्या पतींचं निधन झालं तेव्हा माझा मोठा मुलगा बारावीला होता, त्याला इंजिनिअरिंगला पाठवलं आणि मी ह्या कला कौशल्याच्या माध्यमातून त्याला पैसा पुरवला आणि त्याला सक्षम बनवलं.
अरे वा. Okay okay. तर दोन दुःखद घटना अतिशय मला प्रकर्षाने जाणवल्या तुमच्या बोलण्यातून. एक पहिली गोष्ट अशी जाणवली की तुमचं अगदी बालवयामध्ये लग्न झालं आणि दुसरी गोष्ट अशी झाली की लग बालवयात लग्न झालेलं असताना पण तुमचे नंतर मिस्टर सुद्धा तुमचे एक्सपायर झाले.
हो.
तर लागोपाठ तुमच्या आयुष्यात हे दोन दुःखद घटना झाल्या, पण तरी पण तुम्ही दुःखांना म्हणजे अजिबात कसलाच थारा न देता त्याच्यातून पण तुम्ही स्वतःला घडवत गेलात आणि स्वतःचं अस्तित्व आज निर्माण केलेलं आहे तुम्ही थोडक्यात. आणि त्यानंतर तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती, तुमचे आई वडील?
एक तर जो मी तुम्हाला सांगितलं की माझं बालविवाह झालेला आहे, त्याच्यामुळे माझं शिक्षण तिथंच थांबलं होतं आठवीपर्यंतच. माझी आई म्हणजे बोलायला येत नाही, तिला ऐकायला येत नाही आणि वडिलांचा म्हणजे जास्त सामाजिक कामावर भर होता. म्हणजे त्यांना ते जे राजकारण आणि सामाजिक कामामध्ये त्यांचं जास्त लक्ष असायचं, त्याच्यामुळे त्यांचं लक्ष कुटुंबामध्ये नव्हतं. मग म्हणजे कुटुंबामधूनच मला ही कुठंतरी एक त्याचा अंश मिळाला मला म्हणता येईल की तो माझ्या वडिलांकडनं मिळाला. परंतु दोन हजार चौदाला ज्यावेळेस मला जाणीव झाली की मी एकल झाले आणि माझ्यावर जे काही प्रसंग आला तर तो इतर महिलांच्या वाट्याला येऊ नये, मग त्या अनुषंगाने मला ती जाणीव झाली आणि मी समाजकार्यामध्ये येण्याचा विचार केला. म्हणजे असं तर आपल्या जगण्यासाठी तर पैसा लागतोच आहे, परंतु मी जे काही समाजासोबत फेस केलं माझे पती गेल्याच्या नंतर प्रत्येक सगळ्या अडचणी आल्या मला आणि त्यातून मग मी मला कळलं की मला कोणाचा पाठिंबा नाही, मला कोणाचा सपोर्ट नाही आहे. आता मला माझं स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे, कारण माझ्या पदरामध्ये आज दोन मुलं येतं आणि माझ्या पतींचं जे काही स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचं आहे. आणि माझ्या पतींचं स्वप्न होतं की आपले मुलं चांगले सुशिक्षित करवायचे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचंय. त्यांना आपल्या ह्या जे काही आम्ही आमचा व्यवसाय जो होता परं परंपरागत फर्निचरचा व्यवसाय, ते आता खूप हार्ड होता आणि आताची मुलं ते करणार नाहीत. त्या अनुषंगाने मला त्यांनी बोलले होते की आपण मुलं चांगले सुशिक्षित करूयात. तेवढ्या शब्दाला मी माझं सर्व दुःख बाजूला ठेवून मी मुलांना शिक्षण देऊन परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःही शिकले.
अरे वा. तर लोकाशा न्यूज टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना मी या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छिते की स्त्री म्हणजे एक लक्ष्मी, काली आणि सरस्वतीचं रूप असते आणि ज्या त्या वेळेला जे ते रूप ती दाखवू शकते तेवढी ती सक्षम असते. पण बऱ्याचदा तिच्यामधलं जे कालीचं रूप असतं ती थोडंसं साईडला ठेवत असते आणि फक्त लक्ष्मी आणि सरस्वतीचं ती तिचं कर्तव्य निभावत असते. पण मॅडम, तुमच्याविषयी मला एक खरंच एक म्हणजे खरंच आनंद वाटला आणि एक आदर्श सांगण्यासारखा आहे सर्वांना या ठिकाणी या निमित्ताने की तुमची आई मूकबधीर असताना सुद्धा तुम्ही एवढं छान संस्कार आहेत तुमच्यामध्ये सगळ्या गोष्टीचे की परिस्थितीशी मात कसं करायचं, मनस्थिती कोणत्या काळामध्ये कशी ठेवायची, ह्या सर्व गोष्टींचं तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे आणि वडिलांकडनं तुम्हाला हा वारसा भेटला, त्यामुळे तुमचं हे अस्तित्व आज शाबूत आहे.
हम्म.
तर खरंच खूप कौतुक करण्यासारखं आहे तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मॅडम. तर यानंतर माझा प्रश्न असा आहे की तुमचं सामाजिक कार्य नेमकं कशा स्वरूपाचं आहे?
दोन हजार चौदाला माझा मुलगा इंजिनिअरिंगचं पासिंग झाला आणि मग मला नंतर लक्षात आलं की त्याला म्हटलं तुझं तू शिक आता, स्वतःच्या पायावर उभा राहा, मला महिला महिलांसाठी काम करायचं. आणि त्याच वेळेला मला एकल महिला संघटनामध्ये काम करण्याची संधी मिळाली. एकल महिला संघटना ही मराठवाड्यामध्ये एकूण तमाम महिलांच्या सोबत काम करते, महिलांच्या प्रश्नावर काम करते. मग महिलांचा रोजगार असेल, महिलांचा कौटुंबिक हिंसाचार असेल, महिलांचा रोजगाराच्या संदर्भात असेल. आणि सगळ्यात जास्त मोठं प्रमाण जर बघतोय आपण तर आपल्याकडे ज्या काही रूढी परंपरा ज्या आहेत त्या कुठंतरी महिलांना खच्चीकरण करणाऱ्या आहेत. त्या जास्तीत जास्त सांस्कृतिक बदल करण्यासाठी, हे थोपवण्यासाठीचं जास्त प्राधान्याने मी याच्यामध्ये काम करते.
अरे बाबा. तर सामाजिक कार्य करत असताना तुम्ही आता सांगितलं आम्हाला की तुम्ही महिलांच्या बाबतीतले सर्व समस्या निराकरण करतात, तर काय काय समस्या असतात नेमका महिलांच्या?
जास्त काम करत असताना प्रकर्षाने जेव्हा कामाला सुरुवात केली त्यावेळेस एकल म्हणतो आपण जास्ती महिला. एकल म्हणजे एकलमध्ये कॅटेगरी आहे, म्हणजे विधवा आहे, परित्यक्ता आहे, घटस्फोटित आहे, तृतीयपंथी आहे, त्याच्यानंतर प्रौढ कुमारिका आहे.
बरं.
आणि बऱ्याच महिलांना घटस्फोटित आणि परित्यक्त्या परित्यक्त्या महिलांना काय म्हणतात की नवऱ्यांनी तिला सोडली. पण आमच्या संघटनेमध्ये हा एक अनुभव आहे की महिला स्वतःहून सांगत होत्या की आम्हीच नवऱ्याला टाकले. मग आमच्या संघटनेच्या माध्यमातून जे काही एक शब्द दिला गेला त्याला एम एन टी म्हणतात, म्हणजे मी नवऱ्याला टाकली, हा संघटनेने शब्द शोधून काढलेला. तर फक्त त्रासातून महिला पण नवऱ्याला टाकू शकतात, हा त्यातला एक हे.
हो हो.
आणि मग अशा ज्या काही महिला आहेत ह्या महिलांना एकटेपण जे येतं ते नवरा व्यसन असतो किंवा अपघातात जातात, कुठं फाशी घेतात, कुठं जाळपोळ होते किंवा अनेक आधाराने आजाराने व्याधीने एक्सपायर होतात. परंतु जे काही भोगावं लागतं ते फक्त महिलेला भोगावं लागतं. आणि मग ते करत असताना तिच्या पदरामध्ये दोन मुलं, तीन मुलं अशी मुलं पदरात असतात.
हम्म हम्म.
मग त्या मुलांना मोठं कसं करायचं, त्यांना आर्थिक शिक्षणासाठी कसं हे करायचं, कुटुंब कसं चालवायचं, उदरनिर्वाह कसा चालवायचा, याच्यासाठी मग संघटनेच्या माध्यमातून ह्या महिलांना ज्या शासनाच्या योजना असतात त्या शासनाच्या योजना त्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
अरे वा, खूप छान मॅडम, खरंच कार्य तुमचं अगदी कौतुकास्पद आहे, प्रेरणादायी सुद्धा आहे.
तर माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की जेव्हा तुम्ही ह्या ज्या तुम्ही प्रॉब्लेम सोल्युशनचे जे काम करत असतात महिलांच्या, तर अशा वेळेस महिलांचे जे विरोधी पक्ष असतात की ज्यांच्याकडून तुम्ही तुमचा पाठिंबा असतो समोरच्या महिलेला, तर त्या महिलेच्या जे विरोधी पक्षातले जे काही व्यक्ती असतील एक्स वाय झेड, त्यांच्याकडनं तुम्हाला काही त्रास होतो का?
आता सांगितलं तर एकल महिला संघटना ही मराठवाड्यामध्ये चार जिल्हे आणि साडेचारशे गावामध्ये अकरा तालुक्यात काम चालू आहे. हे काम करत असताना प्रत्येक ठिकाणी अनुभव तर कटू पण येतात. काम करत असताना जेव्हा हिंसाचाराचा मुद्दा येतो त्यावेळेस अनेक संकटांना सामना करावा लागतो. प्रशासन पण त्यावेळेला सपोर्ट करत नाही, प्र राजकीय दबाव येतो त्या ठिकाणी, त्या कुटुंबातल्या म्हणजे त्या महिलेच्या कुटुंबातल्या लोकांचाही दबाव येतो. तरी ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही सामूहिकदृष्ट्या व्यवस्थित समुपदेशन करून ही केस कशी सोडवता येईल याकडे जास्त पाहतो.
अरे वा. तर या हे जे समाज कार्य करत असताना तुम्हाला एखादा चांगला अनुभव आहे का की तुम्ही शेअर करू शकाल आमच्यासोबत?
मी जवळपास नाही म्हटलं तरी स संघटनेमधून मी दहा वर्षे झाले या कामामध्ये आहे. हे काम करत असताना माझी सर्वात जास्त नाराजी आहे की बीड तालुक्यामधले महिलांसाठी वेगवेगळ्या योजना निघतात, परंतु जे त्याचे लाभार्थी आहेत खरे तर पात्र, त्या लाभार्थ्यापर्यंत त्या योजना जात नाहीत. मी संघटनेचं काम करत असताना बीड तालुक्यामध्ये असा एक अनुभव आला की महिलांकडे गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की ताई आम्ही तीस वर्ष झालो इथं राहतोय, आम्हाला रेशन कार्ड नाही, आम्हाला रेशन कार्ड मिळवून द्या. आणि ते करत असताना नेमके बीड येथे तहसीलदार माननीय हजारे साहेब होते आणि त्यांच्यामुळं त्यांच्या माध्यमातून ह्या सर्व महिलांना रेशन कार्ड मिळाले. हा माझ्यासाठीचा एक समाधानी आनंदाची गोष्ट आहे की प्रशासन ही सपोर्ट करतं, पण त्यातले सगळ्यांचा सपोर्ट होणं खूप गरजेचं आहे. आणि असा जर सपोर्ट जर मिळाला तर अनेक महिलांना ह्या योजना मिळायला जातील आणि त्यांना कुठेतरी एक सुरक्षितता वाटेल.
ओके. अरे वा, खूप छान.
दुसरी गोष्ट अशी की दोन हजार एकवीस बावीस मध्ये महिलांच्या विवाह नोंदणीबाबत काम केलं गेलं. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत कार्यशाळा घेतली गेली. इथे मला प्रशासनानेच खूप चांगला सपोर्ट केला होता, परंतु ज्या ज्या कामाला आणि ज्या मुद्द्याला मी हात घातला होता त्या मुद्द्याला फक्त शासनाला एक जी आर काढायचा होता, जेणेकरून विवाह नोंदणी जर केली महिलांची कायदेशीर पद झाली तर तिला जीवनामध्ये अनेक गोष्टी सोप्या होऊन जातील तिला मिळवण्यासाठी. जसं अनेक गोष्टी त्याच्यामध्ये म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी कागद काढायचा आहे त्याच्यासाठी ह्या विवाह नोंदणीचा फायदा होऊ शकतो, आरोग्याच्या योजना मिळवायच्या त्याच्यासाठी याचा फायदा होऊ शकतो, एखाद्या महिलेला शासकीय नोकरीमध्ये तिला मिळू शकते, म्हणजे जसं आशा वर्कर आहे, अंगणवाडी कार्यकर्ते, त्याच्यासाठी हा विवाह नोंदणीचा कागद कामी पडतो. पण अजूनही प्रशासनाने त्या गोष्टीवर लक्ष दिलेलं नाही, दखल घेतलेलं नाही. हा मुद्दा मी बीड तालुक्यापासून राज्य पातळीपर्यंत आम्ही संघटनेच्या माध्यमातून नेला तरी अजून ते पाहिजे तेवढं त्याला सपोर्ट नाही मिळालेला किंवा त्या प्रश्नाला हात नाही घातलेला. म्हणजे आमदारांना आम्ही निवेदनं दिले, सी ओ साहेबापर्यंत गेलो, कलेक्टर साहेबापर्यंत दिलो, वारंवार त्यांना स्मरणपत्र दिले गेले, परंतु ते काही मुद्दा अजून पुढे सुटू शकलेला नाहीये.
ओके. तर विवाह नोंदणी किती महत्त्वाची आहे आणि का महत्त्वाची आहे हे या बातचीतमधून प्रेक्षकांना नक्कीच कळलेलं असणार आहे.
अगदीच.
तर विवाह नोंदणी नक्कीच करा मैत्रिणींनो, जर केलेली नसेल तुम्ही, किती जरी तुमच्या लग्नाला वर्ष झाली असेल तरी विवाह नोंदणी तुम्ही आवश्यक करा. या नवरात्रीला तुमची विवाह नोंदणी झालीच पाहिजे, रुक्मिणी मॅडमच्या तर्फे मी तुम्हाला सांगते. तर मॅडम, माझा नंतरचा प्रश्न असा आहे की तुम्हाला हे सामाजिक कार्य करत असताना कोणकोणते पुरस्कार भेटलेले आहेत?
तसे मला आतापर्यंत जवळपास छोटे मोठे म्हणता दोन हजार सतराला सगळ्यात पहिला पुरस्कार भेटला, माझ्या संघटनेला भेटला आणि ते बीडमधूनच भेटलेला आणि कलेक्टर साहेबांच्या हस्ते भेटला. खूप खूप आनंद पूर्ण संघटनेला झाला होता तो. आणि त्याच्यानंतर वैयक्तिक पातळीवर जवळपास पंचवीस पुरस्कार मिळाले.
ओके.
मला वाटतं लोकाशा ऑफिसमधूनही मला दोन हजार एकवीस बावीसला पुरस्कार भेटलेला आहे. सगळ्यात पहिला रणरागिणी पुरस्कार राज्यस्तरीय मला एका संस्थेच्या मार्फत भेटला. असे जवळपास छोटे मोठे बरेच पुरस्कार आणि सगळ्यात मोठा पुरस्कार आठवणीत राहण्यासारखा आणि माझा तो दिवस जो आहे ना ते मी कधीच विसरू शकत नाही असा पुरस्कार भेटला मला माननीय शरदजी चंद्र पवार यांच्या हस्ते सुप्रियाताई सुळे यांच्याकडनं. पण तो पुरस्कार मी कुणाच्याही वशिल्याने घेतलेला नाहीये. मी ऑनलाईन मी पाहिलं, मला कोणीही सांगितलं नाही हे भरा म्हणून. मी जवळपास सोळा पेजेस माहिती भरून पाठवली होती आणि त्यातनं माझी निवड केली गेली. आणि त्या ठिकाणी जे काही मी ते पाहिलं सगळं ते एकदम स्टारला कशी हे व्ही आय पी वागणूक असे ते छान वाटलं आणि त्याच्यामुळं माझा खूप छान तो दिवस आठवत आठवणीतला राहिला आणि खूप मोठा पुरस्कार होता तो.
<laughs> ओके. तर या ठिकाणी तुम्ही सामाजिक कार्य करत असताना एक सामान्य प्रश्न एक म्हणजे सर्वजणांनाच पडलेला असतो, हा कॉमन प्रश्न आहे की सामाजिक कार्य करत असताना बाबा ह्या महिलेला काय उपयोग होतो, म्हणजे ही का एवढी धडपडते, हिच्या पाठीमागे काही हिला आर्थिक स्रोत मिळतो का, असं एक सामान्य जनतेचा एक मनामध्ये एक प्रश्नचिन्ह असतो. तर तो प्रश्न मला तुम्हाला विचारायला आवडेल या ठिकाणी की सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला काही आर्थिक उत्पन्न भेटतं का यामधून?
मी तुम्हाला काम करत असताना मी आधीच बोलत असताना सांगितलं की मी वेगवेगळ्या कला कौशल्ये म्हणजे माझ्या घरामध्येच ते मुळातच होतं, कारण माझे वडील टेलरिंग काम करायचे. माझ्याकडे आत्ताही मशीन आहेत, मी शिवणकाम, पिको फॉल ह्याच्यातनं थोडं बहुत जे काय घर चालवण्यापुरतं लागतं तेवढं मिळतच होतं, मिळतंय. आणि माझी मुलं आहेत दोन, माझी कौटुंबिक परिस्थितीमध्ये त्याच्याही ॲड करायचं राहून गेलं. मला दोन मुलं आहेत, मोठा मुलगा इंजिनियर आहे, त्याचं लग्न झालंय, त्याला तीन वर्षाचा मुलगा, म्हणजे मी आजी पण आहे आज. आणि माझा छोटा मुलगा ते आज एस बी आय बँकेमध्ये पण कंपनीमध्ये जॉब करतो.
अरे वा, खरंच खूप छान. म्हणजे तुम्ही स्वकौशल्याचा विकास केला, तुमची मानसिक स्थिती पण नीट ठेवली आणि संकट पण येत गेले, त्यात पण तुम्ही सर्व संकटावर मात करत तुम्ही आज स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. मॅडम, खरंच तुमचा जीवन प्रवास जो आहे तो नक्कीच आदर्श ठरणार आहे सर्व प्रेक्षकांसाठी. त्यानंतरचा माझा प्रश्न असा असणार आहे की तुम्ही या ठिकाणी या निमित्ताने नवरात्र उत्सव चालू आहे आता सध्या, अनेक महिलांच्या मनामध्ये खूप मोठा उत्साह आहे आहे की एवढं छान महिलांचं जे दैवत आहे आदिशक्ती आदिमाया स्वरूपाचं पूजन होणार आहे.
हो.
तर या निमित्ताने तुम्ही सर्व महिलांना काय संदेश देऊ इच्छितात?
आजच्या या निमित्तानं मला महिलांना हा संदेश द्यायचा आहे की मीही असं पूजा पाठ, कथा, पोथ्या वाचत जर बसले असते तर मी आज तुमच्यापर्यंत नसते. कारण माझ्यावर जेव्हा संकट आले तेव्हा मी म्हणायचे की हे सगळं करण्यासाठी माझ्याकडे वेळ कुठे? म्हणून मला संदेश हे द्यायचा आहे की श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. आजच्या काळामध्ये आपण कुठल्या युगामध्ये आहोत, विज्ञान युग म्हणतो आपण, तर आपण चांगल्या आणि वाईटाचा अनुभव घेऊन आपण चांगलं काय आहे ते निवडावं आणि सगळ्यात जास्त आपण शिक्षणाकडे भर द्यावा, कला कौशल्याकडे भर द्यावा, जेणेकरून आपल्याला दोन पैसे मिळवता येतील, मग ते आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांसाठी त्याचा उपयोग होईल. हाच या ठिकाणी मी संदेश देऊ शकते. Thank you.
अरे वा, खूप छान मॅडम. तर यानंतर मला सांगायला अतिशय आवडेल की शारदीय नव नवरात्र उत्सव चालू आहे. अतिशय आध्यात्मिक धार्मिक वातावरण सध्या झालं आहे सगळीकडे आणि प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेने देवाचं पूजन करत असतो, चिंतन करत असतो, मनन करत असतो. तर या गोष्टी पण नक्कीच केल्या पाहिजेत. खरं तर आपल्या संस्कृतीशी निगडीत ह्या सर्व गोष्टी आहेत आणि यासोबतच आपण आपले शिक्षण, करिअर आणि आपल्या भविष्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. तर आदिमाया आदिशक्ती सर्वांची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. मॅडम, तुम्हाला सुद्धा, तुमच्यावर सुद्धा कृपा आशीर्वाद राहावा देवीचा. आणि या ठिकाणी मॅडमशी बातचीत केल्याबद्दल अतिशय छान वाटलं, अतिशय आनंद, एक वेगळी नवीन ऊर्जा भेटली मॅडम. तर मनापासून धन्यवाद.